विधान परिषदेच्या सभागृहामध्ये खरं तर हे वरचं सभागृह आहे जिथे शिस्त, संस्कार आणि उच्च विद्याविभूषित मंडळी प्रतिनिधित्व करत असतात, पण आज सभागृहाला शर्मेनं मान खाली घालावी लागणारी घटना घडलेली आहे. काय आहे, आपण भाजप नेते आमदार shrikant bharatiya यांच्याकडून समजून घेऊया. सर, काय झालं नेमकं?
मुळामध्ये हिंदू समाजाचा अपमान करणारं वक्तव्य राजीव गांधींनी सभागृहात केल्यानंतर स्वाभाविकपणे सभागृह सुरू असताना याचे पडसाद सभागृहामध्ये उमटणारच, कारण ते महाराष्ट्राचं सभागृह होतं. त्या अर्थाने माननीय प्रवीण दरेकर यांनी मुद्दा मांडला की अशा प्रकारचं वक्तव्य राहुल गांधींनी केल्यामुळे या विषयाची चर्चा सभागृहात झाली पाहिजे आणि याचा निषेध झाला पाहिजे. माननीय सभापती महोदयांना या संबंधात विचारणा चालू होती, विनंती करणं चालू होती आणि त्याच वेळेस ज्यावेळेस प्रसाद लाडांनी हा विषय सुरू केला तिकडनं विरोधी पक्षनेत्यांनी या विषयात अतिशय अग्रेसिव्हली भूमिका घेतली. त्यालाही हरकत नसते, सभागृहाची परंपरा आहे. पण ही मांडणी करत असताना ज्या प्रकारचे शब्द, शिवी ही अंबादास दानवे यांनी उच्चारली ती सभागृहाचा केवळ अपमान करणारा नाही तर सुसंस्कृत महाराष्ट्राच्या सभागृहाच्या परंपरेचा अपमान करणार आहे, महाराष्ट्राच्या परंपरेला न शोभणार आहे. म्हणजे त्या शिवीचा उल्लेख आम्ही सुद्धा इथे माईकच्या समोर करू शकत नाही. एक वेळा नाही तर दोन वेळा उल्लेख केला. ज्यावेळेस एक महिला सभापती असते, काही अधिकारी महिला तिथे बसलेल्या असतात, सभागृहामध्ये दोन दोन महिला बसलेल्या आहेत, अशा वेळेस कंप्लीट असंतुलित होऊन विरोधी पक्षनेत्यासारख्या जबाबदार माणसांनी अशा प्रकारचं शिवी देणं हे लांछनास्पद आहे, महाराष्ट्राचा अपमान करणार आहे.
हे नैराश्याचं प्रतीक आहे असं समजायचं का? हे नैराश्य आलेलं आहे काही नेत्यांना आणि त्यातून हे घडतंय?
मुळामध्ये बजेट आल्यानंतर या सगळे लोक अस्वस्थ होऊन गेलेले आहे एकीकडे, आणि दुसरीकडे काही प्रमाणात थोडं यश मिळाल्यानंतर अहंकार पण जागृत झालेला आहे. हा अहंकार आणि अस्वस्थतेतून आलेली प्रतिक्रिया आहे. पण तरीही माणूस कितीही अस्वस्थ असला, किती रागावला असला तरी ज्या पोझिशनवर ते बसलेले आहेत अशा पोझिशनच्या लोकांनी सभागृहाच्या आतमध्ये इतकी घाणेरडी शिवी देणं हा महाराष्ट्राचा अपमान होण्यासारखी गोष्ट आहे.
याच्यावर आता पुढची नेमकी रणनीती काय असणार आहे?
आम्ही स्पष्ट ठरवलंय आणि माननीय प्रवीण दरेकरांनी सभागृहात सांगितलंय, जोपर्यंत या संबंधातली माफी हे अंबादास दानवे मागणार नाही, नेता राजीनामा देणार नाही, तोपर्यंत आम्ही सभागृह चालू देणार नाही.
शिवसेनेच्या काही नेत्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्या बाजूकडून किंवा तुमच्या सदस्यांकडून अशाच अश्लील शब्दांचा वापर झाला आणि त्यानंतर ही सगळी
सभागृहामध्ये पटलावर सगळं आहे, सभागृहाच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळं आहे, सभागृहांनी महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलंय. ज्या प्रकारच्या शिवी एक वेळा आणि दोन वेळा दिली गेली ही अख्खा महाराष्ट्र पाहते. कसं महाराष्ट्राची वैधानिक परंपरा हे सगळ्या गोष्टी सहन करेल? इकडनं असभ्य बोलण्याचा मुद्दा झाला नाही, उलट तर प्रसाद लाड आपल्या जागेवर राहून बोलत होते, विरोधी पक्षनेते आपली जागा सोडून येऊन शिवी देत होते.
हे आहे shrikant bharatiya. त्यांच्या म्हणण्यानुसार आज विधान परिषदेमध्ये जे काही घडलं त्यातून महाराष्ट्राच्या संस्कृतीची आणि राजकीय संस्कृतीची मान एकाच वेळेला शर्मेनं खाली गेलेली आहे. जे काही घडलं ते अत्यंत लांछनास्पद आहे आणि या बाबतीमध्ये आता भाजप किंवा भाजपचे सदस्य हे अत्यंत आक्रमक भूमिका घेऊन सदनाबाहेर पडलेले आहेत. कॅमेरामन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, मुंबई.